यांच्या अनुषंगाने बैठक सुद्धा झाली आहे. प्रवीण परदेशी होते, बच्चूभाऊ यांच्यासोबत बैठक झाली. काय बैठकीत नेमकं निघाला? बच्चूभाऊ, महत्त्वाचा विषय आहे खरं तर कर्जमाफीसाठी तीस जूनची तारीख आहे, त्यापूर्वी बँकांची परिस्थिती हे सगळी तुम्ही मांडली.
जिल्हा मध्यवर्ती बँकेचं सगळ्यात मोठी अडचण येणार आहे आणि त्या अडचणीत येऊ नये. म्हणजे विदर्भातला मुख्यमंत्री असताना विदर्भातल्याच बँक जिल्हा मध्यवर्ती बँक जर कोलॅप्स होत असेल तर याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे. पहिली गोष्ट, अनिष्ट तफावतच्या बाबतीत निर्णय घेणं गरजेचं आहे. दुसरं, रनिंग कर्ज आहे. तुम्ही एका इकडे नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय काढला का वर्षभराची स्थगिती दिली. आता वर्षभराची म्हणजे ऑक्टोबरपर्यंत, आणि तेपर्यंत वसुली करायचंही नाही. आणि नवीन कर्जदार जो आत्ता आहे म्हणजे दोन हजार पंचवीसला जूनमध्ये ज्यानं कर्ज घेतलं तो सव्वीस जून दोन हजार सव्वीसला तो थकीत होणार आहे. त्याला जर कर्जमाफी दिली नाही, त्यांच्या धोरणात नाही आहे का रनिंग कर्जदार म्हणजे जो दुष्काळात आहे, ज्याचे शेतं वाहून गेले, तो सगळ्या संकटात आलेला शेतकरी आहे, त्यालाच कर्जमाफी तुम्ही घेत नसाल तर त्याचे परिणाम शेतकऱ्यावरही पडेल. म्हणजे त्याला पुढच्या वर्षी कर्ज भेटणार नाही, कारण वसुली थांबली, नवीन कर्ज देता येत नाही. आता नवीन कर्ज दिलं नाही तर पेरणी करू शकणार नाही, इकडे माफीतही बसवणार नाही. त्याच्यामुळं मोठा गोंधळ, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या आत्महत्याचा बाजार होऊन जाईल, खच पडेल, अशी अवस्था येणार आहे. त्याच्यामुळं रनिंग कर्जदाराची कर्जमाफी करावं लागेल आणि ते जर केली नाही त्याच्यामुळं जे काही आमच्या बँक डबघाईस येणार आहे. कारण आता माझ्या बँकेनं सातशे कोटी वा वाटले, आता हे सातशे कोटी जर वसूल झाले नाही आणि कर्जमाफी जर घेतले नाही तर नवीन रक्कम येणार नाही, वसूलही होणार नाही, तर पुढच्या वर्षी वाटणार कशी बँक, कुठून आणणार आम्ही पैसे? ह्या सगळा गोंधळ सावरला पाहिजे. आणि हे जर झालं नाही तर आम्ही सांगितलंच आहे एक जुलैला बिलकुल नाहीच. तुम्ही फक्त रुळावर चक्का रेल्वे धावून दाखवा, एक चाक नाही धावू देणार आम्ही. आणि बगर माणसाचं वन मॅन आर्मी. मी काल सगळा सर्वे केला, कुठं मेघ घातली म्हणजे रेल्वे थांबतं.
बच्चूभाऊ, मागच्या वेळेस गनिमी काव्यानं आंदोलन केलं तर यावेळेस पुन्हा तशीच तुम्ही मेघ घालायची तयारी आहे. खरं तर तुम्हाला शब्द जो दिला होता तो तीस जूनपर्यंत देत असताना या वर्षीची कर्जमाफी करणार असं सांगून
हां बरोबर आहे, त्यांनी हे म्हटलंच होतं की आम्ही यावर्षीचा सुद्धा विचार करणं, कारण दुष्काळच यावर्षी पडला. काय होतंय, आपत्ती आपत्ती व्यवस्थापन समितीचा जो नियम आहे किंवा जेव्हा एखादा दुष्काळ पडतं त्यावेळेचे जे काही कायदे आहे त्यामध्ये स्पष्ट आहे, वसुली थांबवतात आपण, ते काही पाच सहा नॉर्म्स आहे त्याच्यातले, ज्या अटी शर्ती आहेत त्या करावंच लागतं. त्याच्यामुळं दुष्काळातल्या शेतकऱ्याला तुम्ही सावरणार नाही तर सावरणार कोणाला तुम्ही?
आज बैठक झाली, मग यामध्ये काय ठरलेलं आहे, काय त्यांचं नेमकं?
आम्ही फक्त सूचना दिल्या सगळ्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अध्यक्षांना. मी परदेशींना म्हटलं होतं, वारंवार फोन केला, त्यांनी बैठक लावली आणि बैठकीमध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अडचणी समजून घेतल्या पाहिजे, त्याच्यामुळे शेतकरी अडचणीत येऊ नये ही आमची प्रामाणिक इच्छा होती.
कुठेतरी बिबट्याचा खूप मोठ्या प्रमाणात धुमाकूळ सुरू आहे सध्या. रवी राणा म्हणतायत का बिबटे मला पोसायला द्या, मी माझ्या घरी दोन बिबटे पोसायला तयार आहे, त्यासाठी परवानगी द्या.
या प्रश्नाची टिंगल कोणी उडू नये पहिली गोष्ट. रोज हप्त्यानं एक माणूस मारला जातं आणि वन्य प्राण्याचा एवढा हौदस आहे का शेतकऱ्यांना पीक घ्यावं का नाही घ्यावं अशी अवस्था आहे. रोज रडतं बिचारा, हातात आलेलं पीक जातंय, माणसं मरतंय. तो बिबट्या आणि वाघाला आम्ही तर प्रार्थना करू का तो थोडंसं आमदारांच्या किंवा कलेक्टरच्या घरात जाऊ दे, कारण फक्त शेतकऱ्यालाच खातं ना तो मारतोय.
आणि तुम्ही टिंगल उडताय, मग डुकरं पोसा ना. ते काय झालं पोसाले, ते कधी काय ते तो अदानी तिकडे हत्ती मागतोय, हे बिबट्या मागतोय, डुकरा कोण कुठं न्यावं, त्यांना घेऊन जावं. मी तर म्हणतो फार चांगलं होईल.
पण कसं पाहता, बिबट्यासारखा प्राणी हा घरी पोचता यावा का पाळीव प्राणी म्हणून त्याला दर्जाची मान्यता मागतायत?
टिंगल उडवणं आहे फक्त, बातमी झाली पाहिजे, मी आलो पाहिजे. शेतकऱ्याबद्दलच्या तुमच्या भावना याच्यातून स्पष्ट झाल्या. तुम्ही त्या प्रश्नाला सोडवण्याच्या ऐवजी म्हणजे तो गणेश नाईक म्हणते ना वनमंत्री, काही आम्ही एक कोटीच्या बकऱ्या वाटू खाले, काय म्हणजे ते बिरबर अकबर होते का नाही त्याच्यातलेच आहे तिसरे. म्हणजे त्या बिबट्याला आवराच्या ऐवजी तुम्ही सांगा त्याच्यावर खास उपाययोजना करा, म्हणजे दरवर्षी तुम्हाला बकऱ्या सोडा लागेल आणि बकरेपाशी तो बिबट्या गेला पाहिजे, ते लव चिमक लावजा तिच्या, म्हणजे काय कुठ
पण बिबट्यासारख्या प्राणी पोसण्यासाठी परवानगी मागणे हे तुम्हाला कितपत वाटते?
नाही. आता ते मी तेच म्हटलं काय हे टिंगल आहे आखरी शेतकऱ्याची, त्यांच्या जखमेवर मलम लावायच्या ऐवजी मीठ टाकायचा प्रयत्न आहे.
नांदेडमध्ये एका शेतकऱ्याचं खरं तर मरण पावलं, आता मात्र लोक अदालतीमधून त्याला एस बी आयची नोटीस गेली कर्ज भरण्यासाठी.
काय झालंय आता मी हा विषय काढलेला होता का एक वर्षाची स्थगिती दिली तरी तुम्ही कापसाचे पैसे होड का करून ठेवताय? होड कसं करताय तुम्ही? तुमचं वजन नाही आहे का? मुख्यमंत्र्यांनी सांगावं माझं प्रशासनावरचं वजन कमी झालं, माझं वजन फक्त नेत्यांवर आहे. ईडी लावायची आहे का? चला चूप बसा, इकडे लावा ना वजन काय असेल तर. इथं वजन वापरत नाही आणि इथं बँक तुमची ऐकत नाही, कशाला मुख्यमंत्री? परदेशी म्हणजे ते देशातले झालेच नाही ना,
परदेशी राहिले
देशाच्या तेव्हा फायदा होता.
फार क्लिष्ट क्लिष्ट काढले का? नवीन नवीन वस्तू काढले का?
विदेशी दारूवाले.
नाही नाही इकडून मूग दिसणार नाही.
चलो करून या, वॉशरूमला गेला आहे, वॉशरूमला गेला आहे.
ठीक आहे, करा सुरू. हे आमचे उपाध्यक्ष आहे ढेपे साहेब, जिल्हा मध्यवर्ती बँक.
भाऊ, आज बैठक झाली, काय नेमकं बैठकीतून साध्य झालं असं वाटतंय?
नाही, परदेशी साहेब या कमिटीचे अध्यक्ष आहे. वास्तविक कमिटीची गरज नव्हती, पण तरी सुद्धा आम्ही मी त्यांना विनंती केली का किमान विदर्भात तुम्ही आले आहे तर विदर्भातल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि एम डीची बैठक झाली पाहिजे. त्यानुसार त्यांनी ते बैठक लावली. ते लावणार नव्हतेच, पण ते लावली कारण आमच्या जिल्हा मध्यवर्ती बँक ही सगळ्यात शेवटच्या घटकापर्यंत जाणाऱ्या बँक आहे. सोसायटीच्या माध्यमातून गावात तो शेतकऱ्याला कर्ज देतं आणि मग त्याच्या काय अडचणी आहेत ते समजल्या पाहिजे. पहिली गोष्ट तर अनिष्ट तफावत एवढी वाढली का त्यावर निर्णय झाला पाहिजे. कारण नाही म्हटलं तर माझ्या जिल्हा मध्यवर्ती बँकेची अनिष्ट तफावत चारशे कोटीपर्यंत आहे. म्हणजे सोसायटीला घेणं क तिकडे कर्ज शेतकऱ्याकडून घेणे बाकी आहे आणि बँकेला सोसायटीकडून घेणे बाकी आहे. याची जी तफावत आहे मधातली ती खरं तर काय मागं रंगनाथन समितीने पण तसा रिपोर्ट दिलेला होता, त्यावर निर्णय होणं गरजेचं आहे. दुसरं चालू कर्ज म्हणजे आत्ता जो पंचवीस मार्च दोन हजार सव्वीसला आणि तीस जून दोन हजार सव्वीसला जो थकीत होणार आहे त्याबाबत मुख्यमंत्री बोलायला तयार नाही. पण मुख्यमंत्री नेहमी हेच बोलत होते का दुष्काळ पडल्याशिवाय कर्जमाफी देत नाही, पण ज्या वर्षी दुष्काळ पडला त्याच वर्षीची कर्जमाफी मुख्यमंत्री करत नाही. मग ते सांगतात आम्ही उद्धव साहेबांशी बोललो, आम्ही शेट्टी साहेबांशी बोललोय, आम्ही शरद पवार साहेबांशी बोललोय आणि देशातली सगळ्यात मोठी कर्जमाफी आम्ही करून राहिलोय असं ते सांगत राहतं, पण त्याच्या दिव्याखालचा अंधार ते सांगत नाही. तुम्ही सांगा, जो आज दुष्काळात वाहून गेला त्याचं पीक गीक एक सुद्धा अन्न खा हाती आलं नाही, तो याच वर्षातला जर कर्जबाजारी शेतकरी जर त्याच्यात येत नसन तर त्या कर्जबाजा माफीला अर्थ काय आहे? आपण हा दुष्काळ पडला म्हणूनच कर्जमाफी करतोय. आपण हे कबूल करतोय का या दहा वर्षातला सगळ्यात मोठी जर हानी झाली असेल शेतकऱ्याची तर या वर्षात झालेली आहे, तेच तुम्ही घेत नसाल तर अशा कर्जमाफीचं करायचं काय? हा एक मुळात प्रश्न आहे. दुसरं कसं आहे का आता ते आता आमची मध्य जिल्हा मध्यवर्ती बँक आहे, आमचे यवतमाळवाले अध्यक्ष पण इथं आहे. तुम्ही एक सांगा का आता जर यांनी पात्र अपात्र ठरवले नाही तर एका इकडे त्यांनी पा कसं अडचणीत आणून टाकलं आहे मध्य जिल्हा मध्यवर्ती बँकेला, म्हणजे सहकार क्षेत्र कसं मोडीत काढायचं आहे. त्यांनी एका इकडे वसुलीला स्थगिती दिलेली आहे वर्षाची. आता मग वर्षाची स्थगिती दिली तर या वर्षी आम्हाला वसुली करता येत नाही ऑक्टोंबरपर्यंत. आता वसुली केली नाही तर कर्ज भे एक तर शेतकरी भरायलाच तयार नाही, त्याची कुवतच नाही आहे. दुसऱ्या तुम्ही दुसऱ्या इकडे तुम्ही स्थगिती देता, तिसऱ्या इकडे त्याला तो तुम्ही कर्जमाफीत घेतही नाही, म्हणजे स्थगिती देता कर्जमाफीत घेत नाही, हा उलटा धंदा. म्हणजे त्याच्यामुळं पुन्हा अधिक जिल्हा मध्यवर्ती बँक अडचणीत येणार आहे. दुसरा तिसरा असं का आम्ही त्यांनी काय म्हटलं आहे का तुम्ही आम्हाला जानेवारीपर्यंत लिस्ट द्या तुमची पात्र अपात्राची, म्हणजे जे अपात्र आहे त्याची आम्ही वसुली करू, जे पात्र आहे त्याची तुम्ही कर्जमाफी द्या, फेब्रुवारी मार्चपर्यंत त्याची रक्कम द्या आम्हाला जिल्हा मध्यवर्ती बँकेला. आता माझ्या बँकेनं सातशे कोटी रुपये वाटले, ते सातशे कोटी जर आलेच नाही तर नवीन कर्जदाराला आम्ही कर्ज कसं देणार? आणि नवीन कर्जदाराला नवीन जर कर्ज भेटलं नाही तर जून जुलैमध्ये तो पेरणार कसं, काय खाऊन पेरणार आहे, कसं शेती करणार आहे, हे मुख्यमंत्र्याच्या लक्षात आलं पाहिजे ना. मग सभागृहात जर याची वाच्यता होत नसेल आणि इकडे मुख्यमंत्रीची कमिटीसुद्धा त्याचा विचार करत नसेल तर हे चुकीचं होईल. कर्ज महात्मा ज्योतिबा फुले आणि शिवाजी महाराज ही जे दोन कर्जमाफी झाल्या होत्या त्याच्यातल्या पात्र शेतकऱ्यांना अजूनही कर्ज भेटलं नाही, त्याची रक्कम आली नाही. आणि मग हायकोर्टात आमच्या अकोटचे लोक गेले, हायकोर्टानं ठणकावून सांगितलं का त्यांना लगेच पैसे टाका. आता काय झालंय, पात्र ठरवले, महात्मा फुलेमध्ये पात्र आहे, छत्रपती शिवाजीमध्ये पात्र आहे, पण पैसेच पाठवले नाही. पैसे न पाठवल्यामुळं एका इकडे तो पात्र आहे म्हणून थकीतदार दिसत नाही आणि दुसरीकडे पैसे नाही आले म्हणून त्याच्यावर पैसे दिसतं. हा सगळा म्हणजे गोंधळ निर्माण केलेला आहे. प्रोत्साहन निधी पण दिलेली नाही आहे. मागच्या दोन कर्जमाफीच्या प्रोत्साहन निधी दिल्या नाही. हे सगळं मला वाटतं किचकट करून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्याचा हा विचार मोठा स्फोट होऊ शकतो. कारण जर आता चालू कर्जमाफी जर तुम्ही दिली नाही तर येणाऱ्या काळात शेतकरी पेरणी करू शकणार नाही, पुन्हा संकटात जाऊ शकतं. याचं लक्ष मला वाटतं की मुख्यमंत्री महोदयांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, अजितदादा आणि शिंदे साहेबांनी सुद्धा लक्ष घालून याच्यावर लक्ष थोडं लक्षात घ्यावं. नाहीतर त्याच्यासमोर मी मगाय म्हटलं आहे, जर चालू कर्जमाफी जर तुम्ही माफ केलं नाही चालू कर्ज, तर या महाराष्ट्रातल्या रेल्वेच्या रुळावर एकही चाक धावू देणार नाही एक जुलैला. आम्ही त्याच्या तयारीला लागलो आहे. मी कालच नागपूरच्या अवतीभोवतीचे सगळे कुठं कुठं जाम केलं म्हणजे जाम होतं हे सगळं पाहून आलो. माणूस दिसणार नाही पण रेल्वे थांबलेल्याशिवाय राहणार नाही. हा एक नवीन चमत्कार महाराष्ट्राला देऊ.
कुठेतरी तुम्ही जे नवीन आता कर्जमाफी तीस जूनच्या पूर्वी खरं तर या सगळ्यांना फायदा होणार आहे म्हणून तुम्ही ते तारीखही वाढवून घेतली होती आणि तुम्ही जे म्हणताय का बैठकीत त्यावर तोडगा निघत नाही, काय
मला तेच वाटतं का चालू कसं आहे, दुष्काळ कधी पडला, मागच्या वर्षी पडला का त्याच्या मागच्या वर्षी पडला का? पडला असेल तर तो एवढ्या प्रमाणात नाही. तुम्ही दुष्काळ सदृश स्थिती म्हणून जी आर ए काढला आणि दुष्काळाचे सगळे नियम लागू पण केले. मग आपत्ती व्यवस्थापन नियम आहे, त्यामध्ये सरळ म्हटलं आहे का तुम्हाला वसुली करता येणार नाही, तुम्हाला शिक्षण फी घेता येणार नाही, तुम्हाला महसुली जे काही टॅक्स वगैरे असतं काय असतं ते घेता येणार नाही. आणि अशा वेळेस कर्जमाफीचं सुद्धा धोरण स्वीकारावं लागेल. ह्या सायलेंट आपण पाहतोय गाईडलाईन आहे. मग हे असताना तुम्ही वसुली कशी करणार आहे? तुम्ही चालू वर्षाची, तुम्ही सांगा मागच्या वर्षीचा थकीतदार या वर्षीच्या चालू थक कर्जदार नाही आहे. आता मागच्या वर्षीचा थकीतदार घेतला पण या वर्षीचा चालू कर्जदार घेतला नाही, आणि ज्याचं वावरच वाहून गेलं, ज्याचं पीकच हाती आलं नाही, तो फेडणार कसा? त्याची क्षमता कशी आहे? काय काय करून तो फेडू शकतो? हे तर साधं उदाहरण आहे. हे चौथ्या वर्गातल्या पोट्ट्याला समजतंय, ते यांना समजू नये परदेशीसारख्या माणसाले, तर मग कसं होणार आहे?
नव रवी राणा यांनी असं म्हटलंय की कुठेतरी बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे म्हणून बिबटे पोसायलाच परवानगी द्या आणि केंद्र सरकारने त्याची मंजुरी कराय असं गणेश नाईक यांना पत्र दिलं वनमंत्र्यांना. तुम्ही कसं पाहता बिबटे घरात पोसायचे?
नाही, काय आहे याची टिंगल उडवायची आहे शेतकऱ्याच्या प्रश्नावर. म्हणजे अशा प्रकारची शेतकऱ्याच्या मूळ प्रश्नाकडे न जाता त्याचा टिंगल उडवण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर चुकीचा आहे ना. म्हणजे तो तो कोणता अंबानीचं पोट्ट हत्ती मागते, हे बिबट्या मागते, डुकरं घेना घेऊन आमचे ते ते पोसा.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी खरं तर आंदोलन जे आहे ते बच्चूभाऊने केलं होतं आणि त्याच अनुषंगाने आज बँकेच्या जे आहे सहकारी बँकेच्या त्यांच्या अनुषंगाने बैठक सुद्धा झाली आहे. प्रवीण परदेशी होते, बच्चूभाऊ यांच्यासोबत बैठक झाली. काय बैठकीत नेमकं निघाला? बच्चूभाऊ, महत्त्वाचा विषय आहे खरं तर कर्जमाफीसाठी तीस जूनची तारीख आहे, त्यापूर्वी बँकांची परिस्थिती हे सगळी तुम्ही मांडली.
जिल्हा मध्यवर्ती बँकेचं सगळ्यात मोठी अडचण येणार आहे आणि त्या अडचणीत येऊ नये. म्हणजे विदर्भातला मुख्यमंत्री असताना विदर्भातल्याच बँक जिल्हा मध्यवर्ती बँक जर कोलॅप्स होत असेल तर याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे. पहिली गोष्ट, अनिष्ट तफावतच्या बाबतीत निर्णय घेणं गरजेचं आहे. दुसरं, रनिंग कर्ज आहे. तुम्ही एका इकडे नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय काढला का वर्षभराची स्थगिती दिली. आता वर्षभराची म्हणजे ऑक्टोबरपर्यंत, आणि तेपर्यंत वसुली करायचंही नाही. आणि नवीन कर्जदार जो आत्ता आहे म्हणजे दोन हजार पंचवीसला जूनमध्ये ज्यानं कर्ज घेतलं तो सव्वीस जून दोन हजार सव्वीसला तो थकीत होणार आहे. त्याला जर कर्जमाफी दिली नाही, त्यांच्या धोरणात नाही आहे का रनिंग कर्जदार म्हणजे जो दुष्काळात आहे, ज्याचे शेतं वाहून गेले, तो सगळ्या संकटात आलेला शेतकरी आहे, त्यालाच कर्जमाफी तुम्ही घेत नसाल तर त्याचे परिणाम शेतकऱ्यावरही पडेल. म्हणजे त्याला पुढच्या वर्षी कर्ज भेटणार नाही, कारण वसुली थांबली, नवीन कर्ज देता येत नाही. आता नवीन कर्ज दिलं नाही तर पेरणी करू शकणार नाही, इकडे माफीतही बसवणार नाही. त्याच्यामुळं मोठा गोंधळ, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या आत्महत्याचा बाजार होऊन जाईल, खच पडेल, अशी अवस्था येणार आहे. त्याच्यामुळं रनिंग कर्जदाराची कर्जमाफी करावं लागेल आणि ते जर केली नाही त्याच्यामुळं जे काही आमच्या बँक डबघाईस येणार आहे. कारण आता माझ्या बँकेनं सातशे कोटी वा वाटले, आता हे सातशे कोटी जर वसूल झाले नाही आणि कर्जमाफी जर घेतले नाही तर नवीन रक्कम येणार नाही, वसूलही होणार नाही, तर पुढच्या वर्षी वाटणार कशी बँक, कुठून आणणार आम्ही पैसे? ह्या सगळा गोंधळ सावरला पाहिजे. आणि हे जर झालं नाही तर आम्ही सांगितलंच आहे एक जुलैला बिलकुल नाहीच. तुम्ही फक्त रुळावर चक्का रेल्वे धावून दाखवा, एक चाक नाही धावू देणार आम्ही. आणि बगर माणसाचं वन मॅन आर्मी. मी काल सगळा सर्वे केला, कुठं मेघ घातली म्हणजे रेल्वे थांबतं.
बच्चूभाऊ, मागच्या वेळेस गनिमी काव्यानं आंदोलन केलं तर यावेळेस पुन्हा तशीच तुम्ही मेघ घालायची तयारी आहे. खरं तर तुम्हाला शब्द जो दिला होता तो तीस जूनपर्यंत देत असताना या वर्षीची कर्जमाफी करणार असं सांगून
हां बरोबर आहे, त्यांनी हे म्हटलंच होतं की आम्ही यावर्षीचा सुद्धा विचार करणार, कारण दुष्काळच यावर्षी पडला. काय होतंय, आपत्ती आपत्ती व्यवस्थापन समितीचा जो नियम आहे किंवा जेव्हा एखादा दुष्काळ पडतं त्यावेळेचे जे काही कायदे आहे त्यामध्ये स्पष्ट आहे, वसुली थांबवतात आपण, ते काही पाच सहा नॉर्म्स आहे त्याच्यातले, ज्या अटी शर्ती आहेत त्या करावंच लागतं. त्याच्यामुळं दुष्काळातल्या शेतकऱ्याला तुम्ही सावरणार नाही तर सावरणार कोणाला तुम्ही?
आज बैठक झाली, मग यामध्ये काय ठरलेलं आहे, काय त्यांचं नेमकं?
आम्ही फक्त सूचना दिल्या सगळ्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अध्यक्षांना. मी परदेशींना म्हटलं होतं, वारंवार फोन केला, त्यांनी बैठक लावली आणि बैठकीमध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अडचणी समजून घेतल्या पाहिजे, त्याच्यामुळे शेतकरी अडचणीत येऊ नये ही आमची प्रामाणिक इच्छा होती.
कुठेतरी बिबट्याचा खूप मोठ्या प्रमाणात धुमाकूळ सुरू आहे. सध्या रवी राणा म्हणतायत का बिबटे मला पोसायला द्या, मी माझ्या घरी दोन बिबटे पोसायला तयार आहे, त्यासाठी परवानगी द्या.
या प्रश्नाची टिंगल कोणी उडू नये पहिली गोष्ट. रोज हप्त्यानं एक माणूस मारला जातं आणि वन्य प्राण्याचा एवढा हौदस आहे का शेतकऱ्यांना पीक घ्यावं का नाही घ्यावं अशी अवस्था आहे. रोज रडतं बिचारा, हातात आलेलं पीक जातंय, माणसं मरतंय. तो बिबट्या आणि वाघाला आम्ही तर प्रार्थना करू का तो थोडंसं आमदारांच्या किंवा कलेक्टरच्या घरात जाऊ दे, कारण फक्त शेतकऱ्यालाच खातं ना तो मारतोय आणि तुम्ही टिंगल उडताय. मग डुकरा पोसा ना, ते काय झालं पोसाले ते कधी काय ते, तो अदानी तिकडे हत्ती मागतोय, हे बिबट्या मागतोय, डुकरा कोण कुठं न्यावं, त्यांना घेऊन जावं. मी तर म्हणतो फार चांगलं होईल.
पण कसं पाहता बिबट्यासारखा प्राणी हा घरी पोसता यावा का पाळीव प्राणी म्हणून त्याला दर्जाची मान्यता मागतायत?
टिंगल उडवणं आहे फक्त, बातमी झाली पाहिजे, मी आलो पाहिजे. शेतकऱ्याबद्दलच्या तुमच्या भावना याच्यातून स्पष्ट झाल्या. तुम्ही त्या प्रश्नाला सोडवण्याच्या ऐवजी म्हणजे तो गणेश नाईक म्हणते ना वनमंत्री, काही आम्ही एक कोटीच्या बकऱ्या वाटू खाले, काय म्हणजे ते बिरबर अकबर होते का नाही त्याच्यातलेच आहे तिसरे. म्हणजे त्या बिबट्याला आवराच्या ऐवजी तुम्ही सांगा त्याच्यावर खास उपाययोजना करा, म्हणजे दरवर्षी तुम्हाला बकऱ्या सोडावं लागेल आणि बकरेपाशी तो बिबट्या गेला पाहिजे, ते लव चिमक लावजा तिच्या म्हणजे काय कुठ
पण बिबट्यासारख्या प्राणी पोसण्यासाठी परवानगी मागणे हे तुम्हाला कितपत वाटते?
नाही. आता ते मी तेच म्हटलं काय हे टिंगल आहे आखरी शेतकऱ्याची, त्यांच्या जखमेवर मलम लावायच्या ऐवजी मीठ टाकायचा प्रयत्न आहे.
नांदेडमध्ये एका शेतकऱ्याचं खरं तर मरण पावलं, आता मात्र लोक अदालतीमधून त्याला एस बी आयची नोटीस गेली कर्ज भरण्यासाठी.
काय झालंय आता मी हा विषय काढलेला होता का एक वर्षाची स्थगिती दिली तरी तुम्ही कापसाचे पैसे होड का करून ठेवताय? होड कसं करताय तुम्ही? तुमचं वजन नाही आहे का? मुख्यमंत्र्यांनी सांगावं माझं प्रशासनावरचं वजन कमी झालं, माझं वजन फक्त नेत्यांवर आहे. ईडी लावायची आहे का? चला चूप बसा, इकडे लावा ना वजन काय असेल तर. इथं वजन वापरत नाही आणि इथं बँक तुमची ऐकत नाही, कशाला मुख्यमंत्री? परदेशी म्हणजे ते देशातले झालेच नाही ना,
परदेशी राहिले
देशाचे तेव्हा फायदा होता.
फार क्लिष्ट क्लिष्ट काढले का? नवीन नवीन वस्तू काढले का?
विदेशी दारूवाले.
नाही नाही इकडून बूम दिसणार नाही.
चला करून वॉशरूमला गेला आहे, वॉशरूमला गेला आहे.
ठीक आहे, करा सुरू. हे आमचे उपाध्यक्ष आहे ढेपे साहेब, जिल्हा मध्यवर्ती बँक.
भाऊ, आज अ, बैठक झाली, काय नेमकं बैठकीतून साध्य झालं असं वाटतंय?
नाही, परदेशी साहेब या कमिटीचे अध्यक्ष आहे. वास्तविक कमिटीची गरज नव्हती, पण तरी सुद्धा आम्ही मी त्यांना विनंती केली का किमान विदर्भात तुम्ही आले आहे तर विदर्भातल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि एम डीची बैठक झाली पाहिजे. त्यानुसार त्यांनी ते बैठक लावली. ते लावणार नव्हतेच, पण ते लावली कारण आमच्या जिल्हा मध्यवर्ती बँक ही सगळ्यात शेवटच्या घटकापर्यंत जाणाऱ्या बँक आहे. सोसायटीच्या माध्यमातून गावात तो शेतकऱ्याला कर्ज देतं आणि मग त्याच्या काय अडचणी आहेत ते समजल्या पाहिजे. पहिली गोष्ट तर अनिष्ट तफावत एवढी वाढली का त्यावर निर्णय झाला पाहिजे. कारण नाही म्हटलं तर माझ्या जिल्हा मध्यवर्ती बँकेची अनिष्ट तफावत चारशे कोटीपर्यंत आहे. म्हणजे सोसायटीला घेणं क तिकडे कर्ज शेतकऱ्याकडून घेणे बाकी आहे आणि बँकेला सोसायटीकडून घेणं बाकी आहे. याची जी तफावत आहे मधातली ती खरं तर काय मागं रंगनाथन समितीने पण तसा रिपोर्ट दिलेला होता, त्यावर निर्णय होणं गरजेचं आहे. दुसरं चालू कर्ज म्हणजे आत्ता जो पंचवीस मार्च दोन हजार सव्वीसला आणि तीस जून दोन हजार सव्वीसला जो थकीत होणार आहे त्याबाबत मुख्यमंत्री बोलायला तयार नाही. पण मुख्यमंत्री नेहमी हेच बोलत होते का दुष्काळ पडल्याशिवाय कर्जमाफी देत नाही. पण ज्या वर्षी दुष्काळ पडला त्याच वर्षीची कर्जमाफी मुख्यमंत्री करत नाही. मग ते सांगतात आम्ही उद्धव साहेबांशी बोललो, आम्ही शेट्टी साहेबांशी बोललोय, आम्ही शरद पवार साहेबांशी बोललोय आणि देशातली सगळ्यात मोठी कर्जमाफी आम्ही करून राहिलोय असं ते सांगत राहतं. पण त्याच्या दिव्याखालचा अंधार ते सांगत नाही. तुम्ही सांगा, जो आज दुष्काळात वाहून गेला त्याचं पीक गीक एक सुद्धा अन्न खा हाती आलं नाही, तो याच वर्षातला जर कर्जबाजारी शेतकरी जर त्याच्यात येत नसन तर त्या कर्जबाजा माफीला अर्थ काय आहे? आपण हा दुष्काळ पडला म्हणूनच कर्जमाफी करतोय. आपण हे कबूल करतोय का या दहा वर्षातला सगळ्यात मोठी जर हानी झाली असेल शेतकऱ्याची तर या वर्षात झालेली आहे, तेच तुम्ही घेत नसाल तर अशा कर्जमाफीचं करायचं काय? हा एक मुळात प्रश्न आहे. दुसरं कसं आहे का आता ते आता आमची मध्य जिल्हा मध्यवर्ती बँक आहे, आमचे यवतमाळवाले अध्यक्ष पण इथं आहे. तुम्ही एक सांगा का आता जर यांनी पात्र अपात्र ठरवले नाही तर एका इकडे त्यांनी पा कसं अडचणीत आणून टाकलं आहे मध्य जिल्हा मध्यवर्ती बँकेला, म्हणजे सहकार क्षेत्र कसं मोडीत काढायचं आहे. त्यांनी एका इकडे वसुलीला स्थगिती दिलेली आहे वर्षाची. आता मग वर्षाची स्थगिती दिली तर या वर्षी आम्हाला वसुली करता येत नाही ऑक्टोंबरपर्यंत. आता वसुली केली नाही तर कर्ज भे एक तर शेतकरी भरायलाच तयार नाही, त्याची कुवतच नाही आहे. दुसऱ्या तुम्ही दुसऱ्या इकडे तुम्ही स्थगिती देता, तिसऱ्या इकडे त्याला तो तुम्ही कर्जमाफीत घेताही नाही, म्हणजे स्थगिती देता कर्जमाफीत घेत नाही, हा उलटा धंदा. म्हणजे त्याच्यामुळं पुन्हा अधिक जिल्हा मध्यवर्ती बँक अडचणीत येणार आहे. दुसरा तिसरा असं का आम्ही त्यांनी काय म्हटलं आहे का तुम्ही आम्हाला जानेवारीपर्यंत लिस्ट द्या तुमची पात्र अपात्राची, म्हणजे जे अपात्र आहे त्याची आम्ही वसुली करू, जे पात्र आहे त्याची तुम्ही कर्जमाफी द्या, फेब्रुवारी मार्चपर्यंत त्याची रक्कम द्या आम्हाला जिल्हा मध्यवर्ती बँकेला. आता माझ्या बँकेनं सातशे कोटी रुपये वाटले, ते सातशे कोटी जर आलेच नाही तर नवीन कर्जदाराला आम्ही कर्ज कसं देणार? आणि नवीन कर्जदाराला नवीन जर कर्ज भेटलं नाही तर जून जुलैमध्ये तो पेरणार कसा?
काय खाऊन पेरणार आहे, कसं शेती करणार आहे, हे मुख्यमंत्र्याच्या लक्षात आलं पाहिजे ना. मग सभागृहात जर याची वाच्यता होत नसेल आणि इकडे मुख्यमंत्रीची कमिटीसुद्धा त्याचा विचार करत नसेल तर हे चुकीचं होईल. कर्ज महात्मा ज्योतिबा फुले आणि शिवाजी महाराज ही जे दोन कर्जमाफी झाल्या होत्या त्याच्यातल्या पात्र शेतकऱ्यांना अजूनही कर्ज भेटलं नाही, त्याची रक्कम आली नाही. आणि मग हायकोर्टात आमच्या अकोटचे लोक गेले, हायकोर्टानं ठणकावून सांगितलं का त्यांना लगेच पैसे टाका. आता काय झालंय, पात्र ठरवले, महात्मा फुलेमध्ये पात्र आहे, छत्रपती शिवाजीमध्ये पात्र आहे, पण पैसेच पाठवले नाही. पैसे न पाठवल्यामुळं एका इकडे तो पात्र आहे म्हणून थकीतदार दिसत नाही आणि दुसरीकडे पैसे नाही आले म्हणून त्याच्यावर पैसे दिसतं. हा सगळा म्हणजे गोंधळ निर्माण केलेला आहे. प्रोत्साहन निधी पण दिलेली नाही आहे, मागच्या दोन कर्जमाफीच्या प्रोत्साहन निधी दिल्या नाही. म्हणजे हे सगळं मला वाटतं किचकट करून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्याचा हा विचार मोठा स्फोट होऊ शकतो. कारण जर आता चालू कर्जमाफी जर तुम्ही दिली नाही तर येणाऱ्या काळात शेतकरी पेरणी करू शकणार नाही, पुन्हा संकटात जाऊ शकतं. याचं लक्ष मला वाटतं की मुख्यमंत्री महोदयांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी, अजितदादा आणि शिंदे साहेबांनी सुद्धा लक्ष घालून याच्यावर लक्ष थोडं लक्षात घ्यावं. नाहीतर त्याच्यासमोर मी मगाय म्हटलं आहे, जर चालू कर्जमाफी जर तुम्ही माफ केलं नाही चालू कर्ज, तर या महाराष्ट्रातल्या रेल्वेच्या रुळावर एकही चाक धावू देणार नाही एक जुलैला. आम्ही त्याच्या तयारीला लागलो आहे. मी कालच नागपूरच्या अवतीभोवतीचे सगळे कुठं कुठं जाम केलं म्हणजे जाम होतं हे सगळं पाहून आलो. माणूस दिसणार नाही पण रेल्वे थांबलेल्याशिवाय राहणार नाही. हा एक नवीन चमत्कार महाराष्ट्राला देऊ.
कुठेतरी तुम्ही जे नवीन आता कर्जमाफी तीस जूनच्या पूर्वी खरं तर या सगळ्यांना फायदा होणार आहे म्हणून तुम्ही ते तारीखही वाढवून घेतली होती आणि तुम्ही जे म्हणताय का बैठकीत त्यावर तोडगा निघत नाही, काय वाटतं?
मला तेच वाटतं का चालू कसं आहे, दुष्काळ कधी पडला, मागच्या वर्षी पडला का त्याच्या मागच्या वर्षी पडला का? पडला असेल तर तो एवढ्या प्रमाणात नाही. तुम्ही दुष्काळ सदृश स्थिती म्हणून जी आर ए काढला आणि दुष्काळाचे सगळे नियम लागू पण केले.